शिवनेरीवर शिवबा जन्मला शिवनेरीवर शिवबा जन्मला राज्यांचा अधिपती साऱ्या राज्यांचा अधिपती दैवत छत्रपतीन आमचं दैवत छत्रपती दैवत छत्रपतीन आमचं छत्रपती शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी जय जय शिवाजी स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती स्वराज्य स्थापण्यासाठी त्यान केल्या एक हो जाती घेऊन भगवतो हाथी हा घेऊन भगवतो हाथी सुराज्य घडवण्यासाठी सुराज्य घडवण्यासाठी आई शिवाई आई जिजाई हो आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद हो पाठी आहे आशीर्वाद हो पाठी दैवत छत्रपती आमचं छत्रपती नामच आमचं छत्रपती छत्र छत्र शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी जय जय शिवाजी दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला उभा खान टरा तर फाडला उभा खान टरा तर फाडला सारे वी भी भीत होते वा घाला सारे भीत होते वा घाला वाघाला धराया वा वाघाला धराया आले गेले असे किती अहो आले गेले असे किती दैवत छत्रपती नामच दैवतछत्रपती दैवतछत्रपती नामच दैवत छत्रपती शिवबाची मावळे आम्हाला नाही कुणाची भीती शिवबाची मावळे आम्हाला नाही कुणाची भीती जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी जय जय शिवाजी जै जै